नमस्कार सर्वांना, माझ्या अंतरंगमध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक आणि अंतःकरणपूर्वक स्वागत करते. तर मी अशी एका अडचणीच्या ठिकाणी आले. आता तालुका आमचाच, परंतु दुर्गम भाग असणारा, जिथं अडचणीत खूप लोकं राहतात, जीवन जगतात. तर चला म्हटलं आपण एक दिवस आमच्याच गावापासून काही अंतरावर, थोड्याशा अंतरावर असणाऱ्या एका उंच अशा डोंगराच्या ठिकाणी गेले. ते ठिकाण होतं धनगरवाडा. तर चला आपण त्यांच्याशी आज गप्पा मारायच्या, काय असतं त्यांचं आयुष्य ते जाणून घ्यायचं.
नकावडे.
<laughs> मग इथं साड्या का बांधल्या त्या?
होय. साडे सांगतो काय, असं काहीतरी जनावर येतं नाही, मग ते बुजून जातं म्हणून बांधलेला सकाळी.
हा. जनावर म्हणजे काय येतात जनावर इथं?
गहू रे गहू गहू रानातलं तेच की.
हा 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 हा. मग हे आता सगळं स्वच्छ करून ह्याच्यात चिखल कर.
हा, आता स्वच्छ केलं की पाऊस लागला मोठा की मग उगळ होणार, मग पाणी झालं की मग ते उपडून
हा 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 हा. उगुळ म्हणजे पाणी, मग इकडनं वरनं येते काय पाणी?
आत बांधात नाही येतं, असं फुटत्यात उगाळ.
हा हा
आपण बोरला कसं पाणी लागतं तसं इथं पाणी येतं मग.
हा हा. मग अजून बही लावायला सुरुवात केलेली नाही?
नाही नाही, अजून काय, अजून आठ आठ दहा दिवस जातील. चांगला पाऊस लागल्याशिवाय लावून काय करता जा. आणि सर्व तरी पिंडीला यायला पाहिजे काय, पेंड्या कशा बांधायच्या ना, बांधाय ना नाही नाही.
होय काय? होय होय होय.
होय.
म्हणजे गौरेडा येतोय म्हणून.
हा, गौरेडे येतात म्हणून बांधले या. गाव कुठलं हो तुमचं?
आमचं बांबवडे.
मग आता हे शूटिंग करून काय करायचं?
हे युट्यूबला टाकतोय. इकडनं वाट आहे वर जायला.
मला पुढे जायला पाहिजे तुम्हाला, ते गडगा वाटलाय का नाही तिथं वर जायला पाहिजे मग.
नाही टिकतो की जरा.
त्या दोरीच्या खाली वाकून आता नाही निष्ठत, पण तो वर पाय त्या म्हणजे हे होतं.
उतरतानाच कसं तरी धडपडत मी उतरले होते. आता परत चढताना तोच प्रॉब्लेम माझ्यासमोर आला, कारण फारच ते उंच पण होतं आणि सगळं तिथं असं अशा बेटाच्या छोट्या छोट्या काट्या वगैरे लावलेल्या, त्यामुळं कसं तरी करत मी तिथून आले वरती. जवळच असून देखील मी कधी हा भाग पाहिला नव्हता, कारण इकडं प्रचंड असा पाऊस धो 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 असतो आणि बाजूला असा उंच उंच डोंगर आणि भरपूर मोठ्या प्रमाणात असलेले जंगल. छोटीशा छोट्याशा रस्त्यानं जायचं म्हणजे अवघड होतं. चिखल पण भरपूर होता. थोड्याशा अंतरापर्यंतच हा डांबरी रस्ता आहे, परंतु खूपच अरुंद आहे. ह्याच्यामधून मग मी चालत चालत त्या आता जिथं चार घरं आहेत अशा ठिकाणी जायचं. फारशी घरं नव्हती, तर मोजून चार अशी घरं होती. चला तर आता तिकडे.
अजून मुख्य पावसाला सुरुवात नव्हती, परंतु चिखल इतका होता आणि लाल माती, गल्ली वगैरे अशी काही नाही, तर गल्लीचा प्रकारच नव्हता. इथं अशीच चार ते पाचच घरं होती, त्याच्यात एक पडक्कं देखील घर होतं. मोजून चार ते पाच घरामध्ये चार पाच मुलं मला दिसली, परंतु छोटी छोटी होती. आणि यांना कसं आता दुसरं मनोरंजनाचं साधन काय, बाहेर पाऊस तर एक कमी.
इथं मोजून नव्हे, किती घर आहेत तुमच्या इथं?
चाललंय शूटिंग करायचं.
मी मोजले रे.
हा.
कशा कोणी मोजले?
तुमच्यात काय ह्यांचं तुमचं जुनं घर आहे का इथं? जुनं घर आहे का इथं म्हटलं?
टाइम पडले.
हां,
पडले ना बाई.
पडले रे. मग आता कुठलं घ्यायचं? इथलं शूटिंग घेऊया की आतलं?
तिकडं नाही की जागा, तिकडं नाही.
आहे काय?
इथं टोपले आहेत.
तिकडं आहेत कुठं?
ते घरात नेली तर दोर.
ज ज ढोरं काय
नेली तर.
नेलीत? कोणी नेलीत?
ही अतिशय अरुंद वाट, इथूनच लोक वरती डोंगरात जातात. आणि पुढं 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 जायचं बघत म्हटलं तर दगड होते, पाणी होते आणि चिखल होता आणि पाऊस पण बारीक बारीक पडत होता. पाऊस उघडलेला बघून आम्ही अर्थातच तिकडून फिरायचं ठरवलेलं, तरी देखील खूप म्हणजे असं चिकचिक झाली होती.
हं?
आणि असं परस किंवा अंगण असं फार कमी भाग हा सगळा आता आपण जो बघतोय एवढाच काय तो इथं भाग होता.
जाताना आपण रस्त्याच.
तर ही मला मुलगी दिसली, हिला मी विचारलं घरात कोण आहे का म्हणून.
मम्मी कुठं आहे? हं? आणि तू इथं आहेस होय?
होय.
घरात कोण नाही आता?
नाही.
मग अभ्यास करतेस होय?
होय.
शाळेला कुठे आहेस?
इथं खाली डंगरवाडा.
धनगरवाडा.
बळ.
काय करू तिथं जाऊन?
मसर आहेत सगळे.
हं.
काय काय?
मसर आहेत.
माझं चार फूट मारली. हे तुझा जा.
हे काय
आता मग हे कोणावर राहते? पप्पा आहे, बाबा आहे का?
बाबा.
आजी आहे इकडे.
आणि मम्मीकडे नसते का? मम्मीकडे पप्पाकडे नसतेस?
खाली बघूया की रस्त्याचं जरा करू असं.
मला वाटलं रस्त्याच्या पलीकडे भरपूर घरं असतील, परंतु ते एकच घर होतं आणि तिथं झूम करून दाखवते, तिथं जनावरांचे गोठे होते. इतका हा दुर्गम भाग आणि रस्ता आता इकडं अलीकडे झाला आहे बघा, समोर पाऊस कसा पडतोय डोंगरावरती, त्याच्याच खाली असणारं हे गाव.
इथं दोन आहेत धनगरवाडी. हा जो आहे हा जुना आहे, मी आत्ता जो दाखवतो तो. तर शाहूवाडीत असे खूपच धनगरवाडी आहेत, कारण डोंगराळ भाग प्रचंड, त्यामुळं धनगरवाड्यांची संख्या भरपूर आहे. हे गावात म्हणजे आता गाव म्हणताच येणार नाही. हा छोटासा रस्ता तुम्ही बघू शकता किती अपुरा आहे तो, चिखल दलदल. आणि अजून जुलै महिना यायचा आहे तोपर्यंत इथं सततच पाऊस पडत असतो.
मग गाडीचा तरी फोटो काढा की मॅडम, दिसून द्या की आम्ही.
हा
आम्ही दुसरी आम्ही बघणार म्हणजे आम्ही लोकांनी हे करणार.
नाही दिसतंय की ते युट्यूबला युट्यूबला टाकणार मॅडम.
नाही, तसं काय नाही.
ही अशी अवस्था असते.
हा, ते आहेच खरं. रस्त्याचं हे पाणी म्हणा, घाण म्हणा.
Thank you madam.
माझे अंतरंग Pramila kamble.
Okay.
हा.
तर या घरात मला ह्या आजी जवळजवळ शंभर वर्षाच्या आहेत बरं का त्या, आणि ह्या त्यांच्या सूनबाई, आणि हा त्यांचाच मुलगा आहे छोटासा. हे गाठ पडले.
ते मालक आहे तुमचं?
हम्म हम्म.
हां हां. मग इकडं लाईट वगैरे आहे ना तुमच्या इकडं?
हाय हाय, लाईट आहे.
लाईटची सोय आहे.
हम्म, लाईट आहे.
हा, कितवीला आहेस रे बाळ तू?
ह्यो पहिलीला आहे.
पहिलीला आहेस?
हां, आणि आमचं बारावीला गेला मुलगा.
हम्म. तुमचा मोठा आहे म्हणा.
होय. ह्यो कोल्हापुरात आता चौदा पंधरावीला गेलाय.
हम्म. हा,
ह्यो पंधरावीला आहे कोल्हापुरात.
दुसरा मुलगा.
हां. मग हम्म
मग इथं तुम्हाला सोय आहे म्हणा सगळी. एवढ्या वरती तुमची घरं आणि चारच किती घरं आहेत तिथं?
हम्म. इथं पंचवीस वर आहे.
इथं वर
हां हां, वर थोडी आहे, दुपास आहे आणि खाली आहे.
गावात नव्ह, इथं इथं
हे ह्यो आमचा खाली धनगरवाडा आहे तो खाली त्या फाटी.
धनगरवाडा आहे होय तुमचं?
हं हं.
हां हां. हम्म. हे काय आहे? ह्याच्यात काय भरलंय?
भातच भातच आहे.
नुसतं भात?
हं, भात, दुसरं काय धान्य नाही.
<laughs> हे वरण काय लिपलंयस?
नाचणा नाही.
हा, शेण.
शेण.
हम्म, शेण आणि
अ, शेणच नुसतं घातलंय. ठीक आहे, आपलं कागद बिगद घालून.
दुसरं काय नाही. कागद घालताय होय?
हम्म.
हां हां. मावशी, आता तुम्हाला दाखवणार मी टी व्हीवर. बस.
<laughs>
<laughs> काय करायचं ग बाई.
हम्म, काय करायचं आता? आता तुमचा फोटो काढाय कोण इकडे येणार आहे का? मी चहा घेऊन आले मी.
हम्म.
आहे की त्यांच्याकडे पण आहे की आत त्यांचं होय, बरंचसं काय काय दाखवण्यासारखं.
हा.
कुठे गेला त्यांचा मुलगा?
नाही.
दीपक.